आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागठाणेच्या महिला सरपंचांना संग्राम देशमुख यांच्या हस्ते कोल्हापुरी फेट्याचा मान. भाजपचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी काल नागठाणे तालुका पलूस येथील महिला सरपंच अर्चना जाधव यांना स्वतः कोल्हापुरी फेटा गुंडाळून त्यांचा सन्मान केला. महिलांच्या कार्याची दखल घेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी देशमुख यांनी हे विशेष पाऊल उचलल्याने परिसरात कौतुकाचा विषय ठरला आहे. गेल्या काही वर्षापासून महिला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रभावीपणे काम करत आहेत. नागठाणे ग्रामपंचायतीवर काँग्रेसची सत्ता असताना पहिल्यांदाच भाजपला सरपंच पदासाठी संधी मिळाली. या पार्श्वभूमीवर संग्राम देशमुख यांनी पुढाकार घेऊन अर्चना जाधव यांच्या कार्याला शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांना पाठबळ देण्यासाठी हा सत्कार समारंभ आयोजित केला होता. यावेळी बोलताना संग्राम देशमुख म्हणाले, आज महिला प्रत्येक क्षेत्रात आपले कर्तृत्व सिद्ध करत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांचा सहभाग वाढल्याने गावच्या विकासाला नवी दिशा मिळत आहे. नागठाणेच्या महिला सरपंचांनी एक वेगळा आदर्श निर्माण करावा, यासाठी त्यांना प्रोत्साहन देणं हे आपलं कर्तव्य आहे. देशमुख यांनी स्वतः सरपंचांना कोल्हापुरी फेटा गुंडाळत त्यांचे अभिनंदन केलं. कोल्हापुरी फेटा हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि सन्मानाचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे देशमुख यांच्या या कृतीने महिला सरपंचांचा उत्साह द्विगुणित झाला. अर्चना जाधव यांनी देशमुख यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आणि गावच्या विकासासाठी अधिक जोमाने काम करण्याची ग्वाही दिली.